आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आमदार डॉक्टर राहुल आहेर व तहसीलदार यांना निवेदन. विठेवाडी देवळा तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आमदार डॉक्टर राहुल आहेर व देवळ्याचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. देवळा तालुक्यात अवकाळी पावसामुळे कांदा रोप, मका पिकाचे मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास अतिवृष्टीने हिरावून घेतलाय. तरी प्रशासनाने शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसानीचे सरसकट पंचनामे करावे व हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी व शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी. पीक विमा तातडीने मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावा. सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला जात असून शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त होऊ लागला असून सरकारने त्वरित शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, असेही निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी देवळा तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष माणिक निकम, प्रवीण निकम, राजू निकम, दादाजी सोनावणे, कारभारी पवार, गोरख निकम, मिलन निकम, शशिकांत निकम आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.